तर नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज बऱ्याच दिवसात मोठा व्हिडिओ बनवत आहे. अं, तर आज मी आलेलो आहे शिरूर तालुक्यातील कवठे येमाई या गावातील यमाई देवीच्या मंदिरात दर्शनासाठी. तर अं, मी आपल्याला या मंदिराबद्दल आज थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर चला तर मग आपण मंदिराविषयी माहिती जाणूया आणि मंदिर पाहून घेऊया.
मित्रांनो, पार्किंगला गाडी पार्क केल्यानंतर आम्ही मंदिराकडे जाण्यास निघालो. तर रस्त्याच्या दोन्ही बाजूस आम्हाला अ, पूजेचे साहित्य विकणारी दुकाने पाहावयास मिळाली. तर अ, आम्हीही या ठिकाणाहून देवीसाठी पूजेचे साहित्य खरेदी केले. मित्रांनो, येमाई देवीचे हे मंदिर अतिशय जागृत मंदिर आहे आणि कवठे या गावाचे ग्रामदैवत देखील आहे. अशा या जागृत देवस्थानाचे आज आपण दर्शन घेणार आहोत. तर मित्रांनो, हे मंदिराचे भव्य असे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून आपण आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला मंदिराचा परिसर दिसतो. आता मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला प्र प्रवेशद्वाराला चिकटूनच दोन दगडी दीपमाळा पाहण्यास मिळतात. या दीपमाळा देवीच्या समोर अ, मोठी ज्योत प्रज्वलित करण्यासाठी बनवण्यात आलेल्या आहेत. दीपमाळेच्या समोरच गाई, वासरू आणि शेतकरी यांचा एक सुंदर असा स्टॅच्यू बनवण्यात आला आहे. तर तिथून पुढे आल्यानंतर आपल्याला मंदिराचा सभामंडप पाहण्यास मिळतो. सभामंडपाच्या थेट समोर आपल्याला दोन मोठ्या अशा घंटा पाहण्यास मिळतात. तेथून पुढे आल्यानंतर देवीचे वाहन सिंह याची धातूची एक मूर्ती पाहण्यास मिळते आणि होम करण्यासाठी होमकुंड देखील पाहण्यास मिळते. तर येथे दर्शन घेतल्यानंतर आम्ही मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर निघालो. तर मित्रांनो, हा मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला येथील मंदिर गाभारा अतिशय सुंदर असा पाहण्यास मिळतो. या मंदिर गाभाऱ्यात आल्यानंतर थंड असे वातावरण जाणवते. तर आता आम्ही देवीचे दर्शन घेतले. आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून देवीचे हे सुंदर असे रूप पाहून देवीचे दर्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, ही येमाई देवी या ठिकाणची जागृत देवी आणि या गावचं ग्रामदैवत देखील आहे.
तर आता आपण देवीचे दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या या दरवाजातून बाहेर आलो आणि मंदिर परिसर पाहत होतो. आणि मंदिराच्या परिसरात अतिशय हिरवीगार अशी झाडे आहेत. आणि आपण या बाजूला पाहू शकता की अन्नछत्र आहे आणि लोकांना अन्न देण्यासाठी या ठिकाणी मोठा असा सभामंडप उभा केला आहे. यानंतर जेव्हा आम्ही या ठिकाणचे शूटिंग घेत होतो तेव्हा आम्हाला या ठिकाणी एक बाबा बसलेले दिसले. हे अतिशय सुंदर अशी रांगोळी काढत होते, हे आपण पाहू शकता. बाबांनी काढलेली ही रांगोळी पाहून माझ्या मनात असा विचार आला की माणसाच्या अंगात कोणताही कलागुण असला तरी तो वाया जात नाही. मंदिराच्या बरोबर मागील बाजूस आपल्याला येथे महादेवाचे मंदिर पाहण्यास मिळते. हे मंदिर तळघरात आहे आणि या ठिकाणी आपल्याला महादेवाचे शिवलिंग पाहण्यास मिळते. तर आम्ही आत जाऊन या ठिकाणी दर्शन घेतले आहे, आपणही पाहू शकता. मंदिराच्या मागील बाजूस देवीचा कौल लावण्याची परंपरा आहे. या ठिकाणी आपण एक रुपयाचा कॉइन चिटकवायचा असतो. मित्रांनो, आता आपण मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण करत करत पुढे आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंदिराच्या डाव्या बाजूस आपल्याला दक्षिणमुखी मारुतीरायाचे मंदिर पाहण्यास मिळते. या ठिकाणीही आम्ही दर्शन घेतले. तर अशा या जागरूक देवस्थानाला आपणही नक्की भेट द्या आणि या ठिकाणी दर्शन घ्या. तर लांबून येणाऱ्या भावी भक्तांसाठी या ठिकाणी आपल्याला छोटे असे भक्तनिवास पाहण्यास मिळते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.